माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवर मिरवाड ते डफळापूर काल रात्री हल्ला केल्याप्रकरणी जत पोलीस ठाण्यात जणांच्या विरोधात विलासराव जगताप यांनी व तक्रार दाखल केली आहे येथील बैठक संपून बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजता मिरवाड ते डफळापूर दरम्यान मधील हांडेमळा मिरवाड येथून स्वतः जगताप संग्राम जगताप सुनील तुकाराम छत्रे असे गाडीतून जात असताना पाच इसम दोन दुचाकीवरून आले त्यातील एका दुचाकी हिरो कंपनीची स्प्लेंडर दुचाकी के एम एव्ह दहा सी डी बावीस झिरो तीन यावर नेऊन जगताप यांच्या कारच्या उजव्या बाजूस त्यांच्या हातातील रॉडने काचेवर मारू लागले त्यावेळी गाडीच्या उजव्या आरशावर रॉड लागल्याने आरसा पूर्ण फुटला असता चालक सागर याने तात्काळ कार रस्त्याच्या बाजूला घेतली त्यावेळी माझ्यासोबत असलेला सुनील तुकाराम छत्रे याने मला आमच्या गाडीवर तसेच आमच्यावर हल्ला करण्यासाठी आलेले इसम बाबू हराळे सावंता पाटील राहुल संघपाळ अन्नू ढोले व मेजर संगपाळ सर्व राहणार झिरग्यार तालुक्यात जत तेथील असल्याचे सांगितले हे इसम हे आम्ही प्रचार करीत असलेल्या विशाल पाटील यांच्या विरोधी उमेदवार संजय पाटील यांच्या गटातील असून मी विशाल पाटील यांचा प्रचार करू नये मी घरात बसून राहावे या उद्देशातून गाडीवर हल्ला केला आहे त्यांच्या हातातील लोखंडी रॉडने गाडीच्या उजव्या आरशावर मारून आरसा पोडून तीस हजार रुपयांचे नुकसान केले आहे असे तक्रारीत जगताप यांनी म्हटले अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव मारकड कर, करीत ता आहेत इशांत पाटील प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्या ते मुरवार या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्या गावचे लोक आहेत प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला ते आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे परंतु मी भारंवार बचावलेला आहे अशा प्रकारे निवडीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे शांतीने निवडणूक चालली असतानासुद्धा काही विघ्नसमतेशी लोकं आणि काही नेतेमंडळी अशा लोकांना हताशी धरून मी प्रचारात जाऊ नये त्याच्यासाठी यांच्यासारखे भेट हल्ले चालू आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेले आहे त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये भाग घेऊ नये फिरू नये म्हणून माझ्यावर जबाब टाकण्याचा प्रयत्न चालू आहे त्याला आम्ही भीक घालणार नाही या हल्ल्यामध्ये खासदार संजय हात असेल का का असं आहे ज्या कोण संजय काकाचे आहेत त्या ते ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पाया खालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुण पोचलेले गुण लोक आहेत ते भितरलेले आहेत आसिफ सय्यद एस मराठी जत